नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणार तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज सर्वच क्षेत्रात स्वतःला उत्तम बोलता येणं ही काळाची गरज आहे. ज्याला उत्तमरित्या बोलता येतं आणि उत्तमरित्या स्वतःला सादर करता येतं त्याला संधीची अनेक दारं उघडली जातात. त्याची काही शास्त्रशुद्ध तंत्र असतात आणि ती तंत्र उलगडण्यासाठी आज आपण भेटणार आहोत डॉक्टर प्रवीर पारकर यांना. तर चला तर मग भेटूया. सर आपल्या प्रेक्षकांना आपली ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रवीर पारकर.
संभाषण कौशल्य म्हणजे नेमकं काय, काय सांगू शकाल तुम्ही त्याबद्दल?
खूप छान विषय आहे संभाषण कौशल्य. तर
संभाषण कौशल्य ही व्यवसायाची असलेली गरज आहे आणि संभाषण कौशल्य असल्याशिवाय तुम्ही तुमचा कोणताही व्यवसाय यशस्वी किंवा समृद्ध करूच शकणार नाही. आणि अगदी सुरुवातीच्या अगदी बेसिक का आपल्या सुरुवातीपासून अगदी आपण काहीही करायचं म्हटलं तर संभाषण कौशल्य हा असा विषय आहे की जो आज एक शिकवला जातो किंवा त्याचे काही वर्ग चालतात किंवा संभाषणासाठी काही एक्सपर्ट तज्ज्ञ माणसं आहेत की जी तुम्हाला शिकवतात हे कसं केलं पाहिजे. आणि नुसतंच व्यवसाय नाही, आज राजकारण म्हणा, समाजकारण म्हणा, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असलात तर तुम्हाला एकमेकाशी संवाद साधायला असतो. आज जसं राजकारणी लोक एखाद्या व्यासपीठावरनं जेव्हा भाषण करतात तेव्हा हजारो आणि लाखो लोकांना ते त्यांचं बोलणं, ते त्यांचे विचार हे संभाषणातूनच पोहोचवतात. आणि हेच एक असं प्रभावी माध्यम आहे जे एका क्षुल्लक व्यक्तीला सुद्धा देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत नेऊन पोहोचवू शकतं. आणि याच्याकरता जे पाहिजे ते आहे संभाषण कौशल्य.
तर सर, संभाषण कौशल्याचा आपल्या उद्योगावर, व्यवसायावर तसेच नातेसंबंधावर काय परिणाम होतो का? त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
संभाषण कौशल्याचा सगळ्यात महत्वाचं तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात, सामाजिक आयुष्यात आणि व्यावसायिक आयुष्यात निश्चित परिणाम होतो. कारण संभाषण कौशल्य असलेली व्यक्ती ही समोरच्या व्यक्तीला थेट त्याच्या हृदयाला भिडू शकते. आणि मुळात संभाषण कौशल्य म्हणजे तुम्ही खूप चांगलं बोलणं, खूप मोठे मोठे शब्द वापरणं असं नाहीये. संभाषण कौशल्य खरं तर समोरच्या व्यक्तीला बोलतं करणं आणि आपल्याला हवं ते संभाषण आपल्या संभाषण कौशल्यातून करवून घेणं असं आहे. त्यामुळे हे नातेसंबंधांनाही जोडणार आहे, हे व्यवसायालाही वाढवणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं की आपले विचार हे समोरपर्यंत पोहोचवण्याचं एक प्रभावी माध्यम आहे.
तर अनेकांना बघितलं तर स्टेजवर जाण्यापर्यंत भीती नसते. स्टेजवर गेल्यानंतर इतर माणसांना बघून त्यांच्यासमोर कसं बोलावं हा मोठा प्रश्न उभा राहतो. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ती भीती घालवण्यासाठी काही खास टिप्स?
टिप्स, <laughs> मुळात हा प्रॉब्लेम प्रत्येकाचा आहे. इवन मला सुद्धा जेव्हा पहिल्यांदा मी व्यासपीठावर गेलो तेव्हा माझेही पाय लटपटतच होते. पण आज जर तुम्ही हजारो लाखो माणसांना जरी समोर आणलं तरी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून आपण बोलू शकतो. आणि हे तुमच्या हळूहळू हळूहळू तुम्हाला आलेल्या अनुभवातून किंवा तुम्हाला जे तुमचं म्हणतात ना सातत्य ठेवल्याने तुमचा हा वक्तृत्वाचा किंवा तुमचा हा संभाषण कौशल्याचा स्किल वाढतो. पण जर तुम्हाला संभाषण कौशल्य बेसिक सुरू करायचं असेल तर सगळ्यात सुंदर गोष्ट, आरशासमोर उभे राहा आणि आरशासमोर आपण बोलताना आपली बॉडी लँग्वेज, आपलं उच्चारण याचं स्वतःच स्वतःला परीक्षण करा. आणि यात सगळ्यात बेस्ट, जर लग्न झालेलं असेल तर बायको समोर उभे राहा आणि तिला विचारा की कसं मी बोलतो. कारण तुमच्या पत्नीशी व्यतिरिक्त किंवा तुमच्या पती व्यतिरिक्त तुमचा तुम्हाला ओळखणारा तुमचा साथीदार, जोडीदार कोणीच नसतो. आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट शिकायची असेल तर ती तुम्ही करू शकता. आणि जर अनमॅरिड असाल तर घरातल्या कुठच्याही फॅमिली मेंबर, आई वडील यांच्यासोबत ह्या चर्चा करून त्यांना सांगून तुम्ही तुमचं संभाषण कौशल्य घरच्या घरी सुधरवू शकता.
तर पुढचा प्रश्न माझा असा आहे तुम्हाला की संभाषण कौशल्य माणसाला कसे विकसित करता येईल?
मी सांगितलं ना की संभाषण कौशल्य विकसित करण्याकरता आता सध्या खूप चांगल्या चांगल्या लोकांनी पुढाकार घेतलेला आहे व त्यांचे काही कोर्सेस आहेत. आणि तुम्ही ऑनलाईन सर्च केलं तर तुम्हाला असे बरेच सर्च मिळतील. बट जर तुम्हाला संभाषण कौशल्य हे जर जास्त म्हणतात ना इम्प्रूव्ह करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला प्रथम वाचन करावं लागेल. आणि आज होत आहे असं की पुस्तकं किंवा न्यूजपेपर किंवा वर्तमानपत्र हे आता मागे पडत चाललेले आहे. म्हणजे पूर्वी मला आठवतं, प्रत्येकाच्या घरी महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, सकाळ, पुढारी अशी वर्तमानपत्र येत होती. किंवा आम्हाला तर तो आमचा काळ आठवतो, नवा काळचा अग्रलेख वाचल्याशिवाय आमचा दिवस जात नव्हता. कारण परळ गिरणगाव, परळ लालबाग या ठिकाणी लोकसत्ता, नवा काळ असेच पेपर्स आम्ही त्या वाचनालयात जाऊन वाचायचो आणि चार चार पाच पाच पेपर वाचल्याशिवाय आम्ही परत येत नसे. पण आता वाचनालय नाहीये, वृत्तपत्र लोकांच्या घरी येत नाहीत, सगळं डिजिटल झालेलं आहे.
तर माझं असं म्हणणं आहे, हे वाचन जर आपलं वाढलं तर त्या वाचनाचा आपल्या विचारांवर आणि विचारातून वक्तृत्वावर याचा परिणाम होतो. आणि तुम्ही जितकी माहिती जास्त गोळा कराल.
बोलताना सर्व अंग माहिती असणं पाहिजे. तुम्ही जर एखाद्याच क्षेत्रात असाल, तुम्ही जर IT क्षेत्रात असाल किंवा तुम्ही आरोग्य क्षेत्रात असाल किंवा तुम्ही अजून वेगळ्या कुठच्या क्षेत्रात असाल आणि फक्त एकाच क्षेत्राबद्दल जर तुम्ही बोललात तर तुम्ही एकांगी पडाल. पण जर तुमचं वाचन अफाट असेल आणि तुम्ही भले एका क्षेत्रात काम करत असाल पण त्या वाचनामुळे तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रांची माहिती असेल तर तुमच्या वक्तृत्वाला सुद्धा बहार येतो. कारण तुम्हाला असलेलं जे नॉलेज आहे किंवा तुम्ही वाचलेलं जी गोष्ट आहे ती तुमच्या कायम लक्षात असते आणि त्या संदर्भातून त्याचा रेफरन्स घेऊन तुम्ही तुमच्या संभाषणात त्याचा उपयोग करता आणि त्यामुळेच ते खरं संभाषण फुलतं आणि यालाच संभाषण कौशल्य असं म्हणतात. हे मीठ ज्याला म्हणतात त्याप्रमाणे तुम्ही त्या गुळण्या करणं. तसंच काही राग आहेत की ज्या रागामध्ये तुम्ही गायल्यानंतर तुमचा कंठ फुलतो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवाजावर काम करू शकता. आवाजावरही काम करण्याचे बऱ्याचशा गोष्टी इंटरनेटवर तुम्हाला सापडतील. आणि खरंच आहे की संभाषण कौशल्यामध्ये तुमचा आवाज, त्या आवाजामधला असलेला त्याचा टोन, त्या टोन बरोबर त्या आवाजाबरोबर तुम्ही तुमचा वापरलेला लहजा, हे सगळं कामी येतं. त्यामुळे संभाषण कौशल्याकरता या सगळ्याची गरज आहेच. त्याचबरोबर तुमचं बॉडी लँग्वेज हे खूप महत्वाचं आहे, कारण विदाऊट बॉडी लँग्वेज तुम्ही तुमचं बोलणं समोरच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. सो या सगळ्या गोष्टींची या संभाषण कौशल्याकरता खरंच गरज आहे.
संभाषण कौशल्यापैकी तुम्हाला असं कोणतं उदाहरण जास्त आवडलेलं आहे जे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकता?
अरे वा, असं एक उदाहरण सांगणं थोडंसं कठीण आहे, बट आता बघा, आपण आज शिवाजी पार्कमध्ये बसलेलो आहे आणि हे जे शिवाजी पार्क आहे, आज या कोहिनूर स्क्वेअर कडनं जे आपल्याला शिवाजी पार्क दिसतंय, ज्याला शिवतीर्थ म्हणतात, तर हे गाजवणारा 42 वर्ष एक वक्ता आणि तेच मैदान असलेला एक खूप मोठा ओरिएंटर म्हणजे प्रभावी वक्ते म्हणून मी बाळासाहेब ठाकरेंना पाहतो. किंवा आज जर एक वक्ता म्हणून बघायचं झालं तर राजकारणातही अनेक नावं घेता येतील. मी कुठच्या पक्षाबद्दल काही बोलणार नाही, पण आपले गोपीनाथराव मुंडे आहेत किंवा प्रमोद महाजन आहेत, त्यांची तर वेगळीच स्टाईल होती. किंवा आपले माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आहेत, त्यांच्यासारखा चांगला एक ओरिएंटर कोणी नाही. किंवा जर आपण अजून मागे जायचं झालं, जर आपण स्वातंत्र्यपूर्व काळात जायचं झालं तर गांधीजी असतील, महात्मा गांधी, ज्यांनी चले जाओ हा नारा दिला आणि त्या चले जाओ ह्या नाऱ्याला अखंड हिंदुस्थानाने त्यांना सपोर्ट केला. किंवा सुभाषचंद्र बोस असतील, त्यांनी सांगितलं, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. हे त्यांनी ओरिएंट केलंय, हे त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलंय आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे ते उचलून धरलंय. हा सुद्धा संभाषण कौशल्याचाच भाग आहे आणि त्याच संभाषण कौशल्यातून, त्याच या सगळ्या प्रक्रियेतून आज आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. इतकं हे महत्वाचं आहे. म्हणजे हे फक्त व्यवसायापुरतं किंवा फक्त व्यक्तिगत आयुष्यापुरतं नसून तर हे सामाजिक गरज आहे असं माझं मत आहे.
तर तुमच्याकडून द्यायचा झाला तर आजच्या तरुण पिढीला तुम्ही कोणता संदेश द्याल?
मी तरुण पिढीला दोनच संदेश देईन की त्यांनी जास्तीत जास्त वाचन करावं, कारण आजकाल पुस्तक वाचणं हा खूप मागे पडत चाललेला विषय आहे. आपण ते असं फक्त स्क्रोल करत राहतो आणि आपला खूप वेळ अनावश्यकपणे हा आपण सोशल मीडियावर वाया घालवतो. माझं असं म्हणणं नाही, सोशल मीडिया ही निश्चित आजची गरज आहे, हा पण त्याचं व्यसन होऊ देऊ नका. आणि वाचन हा वाचन संस्कृती ही आपणच जपली पाहिजे, आपणच ती टिकवली पाहिजे. त्यामुळे जितकं वाचाल तर वाचाल. आणि दुसरं माझं खूप महत्वाचं असं संदेश आहे की आपल्याला जर संभाषण कौशल्य हे वापरायचं आहे किंवा संभाषण कौशल्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर आज जसं मी उद्योजकने ही एक शृंखला संभाषण कौशल्याची केलेली आहे, तर निदान या संपूर्ण शृंखलेला यांनी फॉलो करावं, जेणेकरून वेगवेगळ्या वक्त्यांकडनं त्यांना काही बुलेट पॉइंट्स मिळतील आणि कोणताही एक शब्द किंवा कोणतंही एक वाक्य सुद्धा माणसांचं आयुष्य बदलायला पुरेसं आहे. त्यामुळे कोण न जाणो कोणता वक्ता, कोणतं वाक्य, कोणता शब्द तुमच्यासाठी आहे. सो तुम्ही त्याच्या शोधात राहा. शोधा म्हणजेच सापडेल. Thank you.
तर मंडळी, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. तर सरांच्या आणखी नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर सरांचे युट्यूब चॅनलची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये मिळून जाईल.
Thank you.